मालवणी महोत्सवात गुरुवारी भजनाच्या डबलबारीच्या सामन्यात दोघी महिला बुवांनी धार्मिकतेसह समाज प्रबोधनाचे दाखले देऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. तब्बल साडेतीन तास रंगलेल्या या संगीतमय वारीमध्ये महाराष्ट्र गौरवासह कोकणाच्या समग्र विकासाची गाथा मांडली. ठाण्याच्या शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळातर्फे एकोणीस जानेवारीपर्यंत मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. या मालवणी महोत्सवात गुरुवारी सोळा जानेवारी रोजी सायंकाळी महिलांच्या डबल बारीचा जंगी सामना कोकणातील बुवा सौ. साची मुळुम आणि कु. भारती पाळ पाळेकर यांच्यात रंगला. मालवणी महोत्सवात प्रथमच पार पडलेल्या भजन मैफिलीच्या ह्या विशेष कार्यक्रमात दोन्ही महिला बुवांनी विविध धार्मिक दाखले देत संगीताचा नजराणा पेश केला. दोन्ही भजनी बुवांच्या मालवणी भाषेतील संगीतमय वादसंवादाचाही आनंद रसिकांनी यावेळी लुटला.
महाराष्ट्राचा एक खूप खूप गौरवंत कार्यक्रम आहे आणि भारताचा आणि विश्वामध्ये आपला भारताची संस्कृती प्रसारित करू शकतो असा हा एक कार्यक्रम आहे. खूपच सुंदर आयोजन आहे. राणे साहेबांना खूप खूप अभिनंदन याबद्दल.
तुम्ही आता टेस्ट केली, कशी टेस्ट आणि काय सांगाल?
ते खाऊन असं वाटतं की आपल्याला म्हणजे आपण विसरलेले स्वाद परत आपल्याला खायला मिळतात.
सीताराम राणे साहेबांनी माझा देखील इथे विचार केलेला आहे, कारण मी पण खानदेशी आहे, म्हणून त्यांनी वांग्याचं भरीत आणि थालीपीठ हे कोकणच नाही, त्यांनी आता पूर्ण महाराष्ट्र इकडे आणलेला आहे शिवाजीनगरात.